जो तो नेम चुकलेला, फुलटू गेम हुकलेला. जो तो नेम चुकलेला, फुलटू गेम हुकलेला.
खूप धमाल, विनोदी आणि अगदी धामधूम पिक्चर आहे. पोट धरून हसवतोय आपल्याला आणि मस्त स्टोरी होल्ड खूप छान आहे आणि पुन्हा एकदा बघण्यासारखा आहे. म्हणजे मी स्वतः पुन्हा एकदा येऊन बघणार आहे.
चित्रपट छान होता, फुल टाइमपास होता आणि कुठे न रेंगाळता असा चित्रपट होता. फास्ट आणि फुल बेस्ट, मस्त आवडला.
मस्त वाटलं.
सुंदर सुंदर एकदम चित्रपट.
चांगला पिक्चर आहे, हसवणार आहे पोट भरून.
सांगाल का कसं वाटलं?
मस्त, एकदम छान वाटलं पिक्चर बघायला.
मस्त, खूप धमाल, खूपच
मस्त, खूप कॉमेडी आहे.
पाहिलं कसं वाटलं?
मस्त. झक्कास.
काय आवडलं तुला?
लास्ट असेल.
काय सांगशील? तुला आवडलं? कसा वाटला चित्रपट?
मस्त.
कसा वाटला? खूप सुंदर. देवेंद्र पेंढांचा जो पहिला पिक्चर आहे त्याने केलेलं डिरेक्शन खूप सुंदर आहे आणि खूप सगळ्यांची कामं चांगली आहेत आणि अप्रतिम झाला पिक्चर. Thank you.
हां, छान वाटला, धमाल आली एकदम मस्त. 3 तास एकदम मजा.
छान झालं कार्यक्रम, सगळ्यांचे कार्यक्रम काम पण चांगलं झालं, मस्त.
सुंदर आहे, सुंदर आहे. चांगली कॉमेडी आहे, धावपळ आहे मस्त आणि एकंदरीत मनोरंजन करणारं आहे चांगलं. 2-2.5 तास बसून सगळं टेन्शन दूर सोडून द्यायचं आणि मस्त एन्जॉय करायचं चित्रपट.
पिक्चर छान होता. नावांच्या गोंधळाचे बरेच पिक्चर असतात, शेवटपर्यंत टेम्पो टिकवून ठेवला आहे.
छान, खूप मस्त.